हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Nutan's recipesमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण परत एकदा हिरव्या मुगाची रेसिपी करणार आहोत. तुमच्या घरी कोणताही माप तुम्ही सेट करा. एक वाटी मी मुगाची साली सकाळची डाळ घेतली, स्वच्छ धुतली तीन ते चार वेळा आणि मी पाणी ॲड पाणी टाकून सहा तास मी भिजत ठेवली होती आणि त्याचं आता सगळं पाणी मी काढून टाकलेलं आहे आणि मी परत धुवून घेतलेलं आहे. हे बघा. आणि धुताना ना तुम्ही हे जे सालं असतात ना ते फेकू नका. न्यूट्रिशन भरपूर असतं, फायबर खूप असतं, म्हणून हे फेकायची नाही, आपण साली सकटच वापरायची आहे. तुम्ही ह्याच्याऐवजी मोड आलेले अख्खे मूग असतात ते पण घेऊ शकता किंवा पिवळी मुगाची डाळ पण तुम्ही घेऊ शकता. आता आपण मिक्सरमध्ये आपण ही डाळ ॲड करूया. आता ना मी ह्याच्यामध्ये ॲड करते आहे पोहे खायचे हे दोन चमचे आहेत ना, ते मी रवा घेतलेला आहे. म्हणजे आपण जे ज्या चमच्याने पोहे खातो ना त्या दोन चमचे मी रवा घेतलेला आहे. तुम्ही रवा नाही ॲड केला तरी पण चालेल, पण त्याच्याने ना टेक्स्चर आणि त्याची चव खूपच छान येते. तुम तुम्ही किती तिखट खाता ना त्या तिखटाप्रमाणे मिरच्या घ्या. मी हे तीन छोटे मिरच्या घेतल्या आहेत आणि एक इंच मी आल्याचा तुकडा घेतलेला आहे. स्वादाप्रमाणे आपण मीठ घेऊया. थोडंसं आपण हिंग ॲड करायचं आहे आणि मी फक्त एक चमचा पाणी घेते आहे. आधी आपण एक ते दोन चमचे पाणी घ्यायचं, एकदम आपल्याला पातळ पेस्ट नाही करायची आहे. तर मी एक चमचा पाणी घेऊन आता ह्याला मी वाटून घेते आहे. हे बघा, असं हे पातळ वाटून घ्यायचं आहे. ह्याच्यापेक्षा जास्त पातळ पण नाही आणि एकदम जाड पण नाही. आता मी त्याच भांड्यामध्ये हे बॅटर काढून घेतलेलं आहे. आपण सुजी ॲड केली होती ह्याच्यामध्ये, तर सुजीला फुलायला जरासा वेळ लागतो, म्हणून आपण हे दहा मिनटं आपण रेस्ट करायला ठेवूया. हे बघा, दहा ते पंधरा मिनटं झालेली आहे आणि हे बॅटर पण थोडंसं घट्ट झालेलं आहे. म्हणजे आपण जे दोन चमचे सुजी ॲड केली होती ना रवा, तो व्यवस्थित फुललेला आहे. आणि मी इथे स्टीमरवरती पाणी गरम करत ठेवलं आहे. हे बघा, या प्लेटला मी तेल लावून घेतलेलं आहे. आपण जेव्हा मूग वाटले ना तेव्हा जर तुम्हाला कोथिंबीर ॲड करायची असेल तर तुम्ही कोथिंबीर पुदिना पण ॲड करू शकता. टेस्ट पण छान येतो आणि कलर पण छान येतो. आणि जेव्हा उकळू लागलं ना की मग आपण ह्याच्यामध्ये इनो ॲड करायचं आहे. पाणी व्यवस्थित उकळलं की मग आपण इनो ॲड करायचं आणि त्याच्यावरती इनो ॲक्टिवेट करायला हा अर्धा लिंबाचा रस घेतलेला आहे. आता फटाफट आपल्याला हे ढवळून घ्यायचं आहे. एका डिरेक्शनमध्ये आपल्याला हे ढवळायचं आहे, पण व्यवस्थित ढवळून घ्यायचं, म्हणजे इनो सगळ्या बॅटरला व्यवस्थित लागला पाहिजे. आणि आपल्याला हे प्लेटमध्ये ओतून घ्यायचं आहे.
व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आणि प्लेट आपल्याला स्टीमरमध्ये ठेवून द्यायची आहे आणि झाकण लावायचं आणि फास्ट गॅसवरती आपल्याला हे पंधरा ते वीस मिनिटं छान असं आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. पंधरा मिनिटाच्या आधी हे उघडायचं नाही, पंधरा ते वीस मिनिटं व्यवस्थित आपल्याला वाफवून घ्यायचं. आता वीस मिनिटं झालेली आहे, आपण उघडून बघूया. हा बघा, आपला ढोकळा छान असा शिजलेला आहे. हे बघा, अजिबात चिटकत नाही आहे. हे बघा, सुरी पण आपली छान अशी क्लीन निघते आहे आणि ह्याच्या कडा पण हे बघा आपोआप कड्या सगळ्या सुटलेल्या आहेत. मी आता गॅस बंद करते आहे आणि हा ढोकळा ना थंड होऊ द्यायचा. थंड झाला की मग आपण कट करायचा आहे. गरम गरम असताना कट नाही करायचं, नाही तर व्यवस्थित कटिंग होत नाही. तर आता आपण दहा पंधरा मिनिटं थंड होऊ देऊया ढोकळ्याला. आता ढोकळा थंड होतोय ना तोपर्यंत आपण तडका करून घेऊया. तर तडका करण्यासाठी मी हे पॅन घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी हे दोन चमचे मी तेल घेतलेलं आहे. राई आपण ॲड करूया. आता राई फुटायला लागले ना, आपल्याला तीळ ॲड करायची आहे. मी आता गॅस बंद करते आहे आणि हे हिंग मी ॲड करते आहे. गॅस बंद केल्यावर मी हे पाणी थोडंसं ॲड करते आहे. परत मी गॅस चालू करते आहे. तुम्ही चालू ह्याच्यात पण पाणी ॲड करू शकता, पण अमुक वेळा पटकन भडका होतो, अंगावर येतं पाणी पटकन, तेल आणि पाणी, म्हणून मी गॅस बंद केला आहे प्रिकॉशनसाठी. आणि आता गॅस चालू करून छान असं उकळून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये तुम्ही मिरची आणि कढीपत्ता पण ॲड करू शकता. सध्या माझ्याकडे कढीपत्ता नाही आहे म्हणून मी स्किप केला. तुम्हाला जर गोड आवडत असेल ना तर थोडीशी मी हे पिठी साखर ॲड करते आहे. थोडं आपण लिंबू ॲड करूया. अर्धा लिंबाचा रस मी ॲड केलेला आहे. पण जर तुम्हाला गोड नसेल आवडत तर पिठी साखर स्किप करा. आता आपला तडका झालेला आहे, गॅस बंद करते आहे. ह्याच्यावरती आपला हा तडका पसरून घेऊया. हा बघा, आपला ढोकळा छान झालेला आहे. बेसनचा आणि जसा होतो ना तसा हा ढोकळा एकदम जास्त फुलत नाही, पण टेस्ट खायला हेल्दी आहे आणि एकदम टेस्टी आहे.
आवडत असेल तर हे सुक ओलं खोबरं मी स्प्रिंकल करते आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर सुकं ओलं खोबरं ॲड करा, नाहीतर मग असंच तुम्ही हे ढोकळा एन्जॉय करू शकता. खायला खूप छान लागतो, खूपच टेस्टी लागतो, एकदम हेल्दी आहे. मी हिरव्या मुगाची डाळ घेतली आहे, तुम्ही मोड आलेले मूग पण घेऊ शकता, खूप छान लागतं. तुम्ही नक्की ट्राय करा. मुलांना टिफिनमध्ये पण देऊ शकता. सकाळ आणि सकाळच्या नाश्त्याला खूपच हेल्दी हेल्दी ऑप्शन आहे. मुगाची डाळ रात्री भिजून ठेवली, सकाळी वाटून तुम्ही हा ढोकळा बनवू शकता. तर फ्रेंड्स, तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करा आणि जर आवडली तर प्लीज Nutan's recipesला लाईक करा, शेअर करू शकता फ्रेंड फ्रेंड सर्कलमध्ये आणि रिलेटिव्जमध्ये, आणि प्लीज कमेंट करा आणि प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना बेल आयकन नक्की प्रेस करा, त्याच्याने काय होईल, मी जी पण काय छान छान सुंदर सुंदर रेसिपी अपलोड करते ना आपल्या चॅनलवरती, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. आणि हे फ्री आहे, खायला खूपच भारी लागतो, खूप टेस्टी लागतो, नक्की ट्राय करा. तर चला फ्रेंड्स, आता आपण पुन्हा भेटूया अशा छान छान सुंदर सुंदर रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय. आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.